महानगरपालिका 4 नंबर झोन सार्वजनिक विद्युत पूलवरचे लाईट बंद का असतात याची चौकशी 4 नंबर झोनचे साहेब यांच्याकडून झाली पाहिजे. यावर उपाययोजना केली पाहिजे अशी विनंती सर्वसामान्य नागरिकांमधून होत आहे. म्हणून यांच्याकडून 70 फूट रोड, आर जी टेलर, साईबाबा चौक या भागातील नेहमी सार्वजनिक विद्युत लाईट बंद असल्यामुळे या ठिकाणी नागरिकांना त्रास सोसावा लागत आहे. या भागामध्ये अंधारामध्ये काहीतरी चुकीच्या घटना घडल्यास यास जबाबदार कोण आहे? यामुळे या भागातील सर्व सार्वजनिक विद्युत पुरवठा खांबावरचे लाईट नेहमी चालू राहिले पाहिजे असे सर्व नागरिकांमधून विनंती होत आहे. Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.